लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर शहरभर शुभेच्छा फलक आणि बॅनरचे पेव फुटलेले असून मनपाच्या अतिक्रमण निर्मूलन विभागाकडून फलक हटवण्याची मोहीम हाती घेण्यात आलेली आहे. सुरुवातीला त्याकडे कानडोळा करत असल्याबाबत टीका होताच या विभागानं शहरात अनधिकृत फलकांविरोधात राबवलेल्या मोहिमेत चौदा होर्डिंगसह अकरा जाहिरात फलक जप्त केलेले आहेत. विधानसभा निवडणुकीपूर्वी आणि निकालानंतर शहरासह परिसरात विविध ठिकाणी उमेदवार आणि त्यांच्या समर्थकांच्या शुभेच्छांचे फलक, बॅनर्स यांचे पेव फुटले होते. यामुळे शहरातील चौक आणि मुख्य रस्ते तसेच दर्शनी भाग पुन्हा एकदा जाहिरात फलकांनी व्यापून गेले. निवडणुकीआधीचे होर्डिंग आचारसंहिता लागू झाल्यानंतर जिल्हा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या आदेशानंतर उतरवण्यात आलेले होते. निवडणूक निकालानंतर मात्र पुन्हा एकदा शहर होर्डिंगच्या विळख्यात सापडलेलं आहे. शहरातील विविध ठिकाणच्या कमानी, चौक, शासकीय खासगी इमारती, रस्ते सर्वच शुभेच्छा फलकांनी अक्षरशः व्यापून गेलंय. गल्लीतील कार्यकर्त्यापासून ते दिल्लीतील नेत्यापर्यंत सारेच नवनिर्वाचित आमदारांना शुभेच्छा देण्यासाठी फलकाचा वापर करत असल्यानं शहराच्या विद्रुपीकरणात मोठी भर पडली आहे. अनधिकृत फलक हटवून संबंधितांवर कारवाई करण्याची जबाबदारी मनपा अतिक्रमण निर्मूलन विभागाची आहे. मात्र या विभागाकडून सोयीस्कररित्या डोळेझाक केली जात असल्यानं नागरिकांमधून संताप व्यक्त केला जात होता. या संदर्भात महापालिका आयुक्तांकडे तक्रारी प्राप्त झाल्यानंतर आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर यांनी अतिक्रमण निर्मूलन विभागाला शहरात मोहीम राबवण्याचे निर्देश दिले होते. त्यानुसार अतिक्रमण निर्मूलन विभागाचे प्रभारी उपायुक्त मयूर पाटील यांनी गुरुवारपासून अनधिकृत होर्डिंग्ज, बॅनर, फलक, झेंडे, पताका हटवण्याची कारवाई सुरू केली आहे. गुरुवारी शहरातील विविध भागातून अकरा जाहिरातींचे फलक, एकतीस पोल बॅनर, चौदा स्टँड बोर्ड, चौदा होर्डिंग्ज हटवण्यात आलेले आहे. दरम्यान ही कारवाई सुरूच राहील असं पाटील यांनी म्हटलंय. संजय परमार, nashik news, Nashik.